नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. विद्येचा माहेरघर अशी ओळख असलेल्या पुणे शहरात गुन्हेगारांनी अक्षरशः थैमान घातलंय. यातच महिला सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आला असताना मैं यहाँ का डॉन हूँ म्हणत महिलेशी अश्लील भाषेत संभाषण करणाऱ्या तिघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणातील पीडित महिला ही विवाहित असून विश्रांतवाडी चौकातून ती आपल्या नातेवाईकांकडे जाण्यास निघाली होती. त्यावेळी कळस माळवाडी परिसरात दुचाकीवरून आलेल्या तीन गुंडांनी तिला अडवलं. यातील मुख्य आरोपी असलेल्या संकेत सावंत याने मी इथला डॉन आहे, इथं माझंच राज्य आहे, त्यामुळं तू माझ्यासोबत चल अशी धमकी दिली. या महिलेने विरोध करताच त्याच्या सोबत असलेल्या दोन तरुणांनी तू खूप सुंदर आहेस, आम्ही तुला पैसे देतो, आज रात्री आमच्यासोबत चल अशा विकृत आणि अश्लील शब्दात तिच्याशी संभाषण केलं. त्यावर या महिलेने न घाबरता धीरानं या गुंडांचा सामना केला व थेट विश्रांतवाडी पोलीस ठाणं गाठून आरोपींच्या विरोधात फिर्याद दिली. या महिलेने न घाबरता लगेचच विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि या तिघांविरोधात गुन्हा देखील दाखल झाला. हे तीनही आरोपी दोषी आढळल्यास त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देखील सुनावली जाईल. अशा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.